सर, मला सांगा, आज तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे, काय सांगणार?
जय हिंद सर. आज आम्ही आमच्या गाड्या बिड्या आम्ही आज तयार केलेला आहे प्रचारासाठी आणि आज आम्ही आमचे दैवत अण्णाभाऊ साठे यांना आम्ही हार पुष्पहार देऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही अण्णाभाऊ साठे यांच्यापासून सुरुवात करत आहे. आजपासून आमचा प्रचार जालना जिल्हा व जे काही मतदारसंघ आहे त्या संघामध्ये आमचा प्रचार सुरू होणार आहे. आणि माझे मातंग बांधव, ख्रिश्चन बांधव यांना आवाहन करतो की आज आमच्या अण्णाभाऊ साठे यांच्यापासून आज मी मिरवणूक त्याच्या सुरू करत आहे, प्रचार सुरू करत आहे. तर आज आपल्याला ही थापी आज निवडून आणायची आहे. तर सगळ्या लोकांनी मिळून त्यांनी मतदान मला देऊन मला विजय करा. मला विश्वास आहे, मातंग समाज आणि ख्रिश्चन समाज, सगळे समाजाचे लोक, मुस्लिम, बौद्ध धर्माचे, हे मराठा समाजाचे सगळे मला मतदान देतील. कारण की माझे कामं तसे आहे की गोरगरीब जनतेचं मी काम करतो, तळमळ करतो, म्हणून ह्या जनतेसाठी मला काम करत आहे. आणि मला ह्या जनतेने एक बार संधी द्यावा. मला संधी भेटल्यानंतर मी आपला जालना जिल्हा खरोखरच सोन्याचा पाळणा करीन. जालना आणि सोने का पाळणा, मी 100% सोन्याचा पाळणा करणार आणि तुम्हाला न्याय, तुमचे कामं मी करणार. हे आज अण्णाभाऊ साठेंचा मी आशीर्वाद घेऊन सनी मी आज या पक्षांना मी हरवणार, निश्चित हरवणार आणि मी यांच्या समोर जाणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रतन.